नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची नावं घ्यायची, त्यांचे आदर्श सांगायचे, त्यांची नीतिमूल्य, त्यांनी घालून दिलेल्या परंपरा या गोष्टीवर मोठमोठ्या बाता मारायच्या आणि सोयीस्कर पद्धतीनं या गोष्टी पायदळी तुडवायच्या. हे पक्क्या राजकारण्याचं लक्षण आहे. जो माणूस राजकारणात आहे तो सोयीनुसार महापुरुषांचा वापर करतो किंवा त्यांच्या नावाचा वापर करतो, त्यांचे आदर्श सांगतो आणि राजकारण करताना मात्र आपला मतलब साधला की या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना खुंटीला टांगून ठेवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या महापुरुषांचं नाव घ्यायचं, 50-55 वर्ष राजकारणाच्या माध्यमातून गडगंज संपत्ती कमवायची, कायम सत्तेवर कसं राहील यासाठीचे ॲडजस्टमेंट करायच्या आणि आपण सत्तेवर आलो की सोयीस्कर पद्धतीनं या महापुरुषांच्या विचारांना सोडचिठ्ठी द्यायची. असं करणारं व्यक्तिमत्व म्हणजे शरद पवार होय. राजकारणी मग ते सगळेच कुठल्या का पक्षाचे असेना, महापुरुषांच्या आदर्शांचा मोठा डंका पिटतात, मोठमोठ्या बाता मारतात, त्यांचे विचार आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे, त्या माध्यमातून विकास केला पाहिजे, अशा अनेक गोष्टी सांगतात. त्यात शरद पवारही आले. याच शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला महिला आरक्षण लागू करण्याचं क्रेडिट घेतलेलं आहे. त्यांच्या पक्षानं यावर मोठा गाजावाजा केलेला आहे. महिलांना ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो की जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी 33% आणि 50% आरक्षण असावं असा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांनी मांडला होता. आता त्याचं क्रेडिट त्यांनी घेतलं तर कुणाला अडचण असायची कारण नाही. पण हेच शरद पवार जेव्हा लेक आणि सून यांच्यामध्ये फरक करतात तेव्हा त्यांच्या बुद्धीची, त्यांच्या क्षमतेची, त्यांच्या विचारांची कीव करावीशी वाटते. म्हणजे जे शरद पवार 50-55 वर्षापासून स्वतःला पुरोगामी म्हणून घेतात आणि महाराष्ट्रामध्ये केवळ मराठा समाजाचं राजकारण करतात, त्या शरद पवारांनी लेकीमध्ये आणि सुनेमध्ये फरक करावा यासारखं दुर्दैव ते काही नाही. म्हणजे शरद पवारांकडून ही अपेक्षा कधीच केली जाऊ शकत नाही. ते पुरोगामी आहेत का पुरोगामी आहेत याचा देखील यामुळे आता संशोधन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. सुनेत्रा पवार या बाहेरून आलेल्या आहेत, त्या पाटील घराण्यातून आमच्या घरात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या पवार असू शकत नाहीत आणि असल्या तरी मूळ पवार आम्ही आहोत असं म्हणत शरद पवारांनी तमाम सुनांचा, लेकींचा, महिलांचा, मुलींचा अपमान केला. पण त्यांच्या समर्थकांना ही गोष्ट पटणार नाही, कारण पवार म्हणतील ती दिशा, पवार म्हणतील ते तोरण आणि पवार म्हणतील तेच धोरण ही आजकालच्या पवार भक्तांची एक पद्धत झालेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं सध्या बारामतीमधील वातावरण तापलेलं आहे आणि पवार ज्या पद्धतीनं पायाला भिंगरी लावून फिरतायत ते पाहिल्यानंतर एक गोष्ट निश्चितपणे जाणवते की पवार पुरते हादरून गेलेले आहेत. त्यांनी अनंतराव थोपटेंना मॅनेज करण्याचा प्रयत्न केला काय, त्यांनी काकडेंची भेट घेतली काय, किंवा त्यांनी अनेक लोकांना हातापाया पडलं काय, पण अजित पवार, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेने अशी काही फिल्डिंग लावली की पवार पुरते घायाळ झालेत आणि त्याच्यामुळेच पवार काहीही बरळायला लागलेत. आता वय झालंय, शरीर साथ देत नाही, त्यामुळं कदाचित त्यांच्या तोंडून अशी काही वक्तव्य निघू शकतात असं जरी गृहीत धरलं तरी देखील पवारांनी गेल्या 50-55 वर्षात आपला आणि परका असा कायमच भेदाभेद केलेला आहे. त्याचं अनेक वेळा उदाहरण देखील समोर आलेलं आहे. म्हणजे सोनिया गांधी यांच्या विदेशीपणाचा मुद्दा असो की आता सुनेत्रा पवार यांच्या बाहेरून आल्याचा मुद्दा असो, पवारांची मानसिकता ही कधीच पुरोगामी नव्हती हे दाखवून देणारी ही उदाहरणं आहेत. दोनच उदाहरणं आहेत असंही नाही. पवारांनी नेहमी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतलं, पण छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची प्रतिमा किंवा त्यांचा पुतळा त्यांच्या व्यासपीठावर कधीच दिसला नाही, जो अलीकडच्या 2-3 वर्षाच्या काळात दिसू लागलाय. मराठा समाजातील स्वतःच्या पाहुण्या रावळ्यांना मोठं करण्याचं काम शरद पवारांनी केलं, मात्र स्वतःवर मराठा नेता असल्याचं लेबल लागणार नाही याची काळजी देखील घेतली आणि त्याचबरोबर मराठा आरक्षण या विषयाला देखील त्यांनी कधीच सहकार्य केलं नाही. असे एक ना अनेक विषय आहेत, पण पवारांची महिलांबद्दलची जी विचारसरणी आहे ती ऐकून खरोखरच म्हणजे आपण महाराष्ट्रात राहतो आणि शरद पवार यांच्यासारखा मुख्यमंत्री आपल्याला 4 वेळा लाभलाय हे सांगायची सुद्धा लाज वाटू लागली. हे पवार खूप विद्वान आहेत, पवार खूप अभ्यासू आहेत, त्यांचा सगळ्याच क्षेत्रात चांगला दांडगा संपर्क आहे, हे सगळं मान्य आहे. अनेक महिलांना त्यांनी पुढं आणलेलं आहे, राजकारणात देखील अनेकांना संधी दिलेली आहे. पण पवार हे का विसरले की आज कुणाची तरी लेक ही उद्या कुणाची तरी सून होणार आहे आणि ती सून त्या घरची नंतर मालकीन किंवा आई होणार आहे आणि तिच्या लेकांना, तिच्या लेकींना ती संस्कार देणार आहे. म्हणजे सुनेत्रा पवार या गेल्या 35-40 वर्षापासून पवारांच्या घरात राबतायत, वाढतायत. त्यांचा वंश सुनेत्रा पवारांनी वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि असं असतानाही 40 वर्षानंतर जर का शरद पवारांसारखा माणूस हा सुनेत्रा पवारांना परक समजणार असेल, बाहेरची समजणार असेल, तर मग तोच न्याय सुप्रिया सुळे यांना का लागू शकत नाही? सुप्रिया सुळे म्हणजेच पवारांची लेक ही लग्न झाल्यानंतर सासूरवाशीन झाली. अर्थात ती जोपर्यंत लग्न नव्हतं झालेलं तोपर्यंत माहेरवाशीन होती आणि लग्नानंतर ती सासूरवाशीन झाली. मग तिला पवार म्हणून संबोधण्याचा शरद पवारांना अधिकार कुणी दिला? म्हणजे स्वतःची लेक असेल तर एक न्याय आणि दुसऱ्याची लेक आपल्या घरात आली तर तिला दुसरा न्याय. वा रे वा पवार. म्हणजे पवारांच्या विचारांची कीव करावीशी जी वाटते ना ती याच गोष्टीमुळे. आपला तो बाब्या किंवा आपला तो बाप बाळू आणि दुसऱ्याचं ते कार्ट, हा न्याय पवारांसारख्या माणसाकडून अपेक्षित नाही. हे पवार अलीकडच्या काळात खूप वायबल झालेले आहेत. ते कधी कधी पत्रकारांवर घसरतात, कधी कधी मुलाखत घेणाऱ्यावर घसरतात, कधी कधी स्वतःच्याच घरच्यांवर घसरतात, अजित पवारांसारख्या माणसावर शेलक्या शब्दात टीका करतात. हे सगळं महाराष्ट्राने पाहिले. पण आता स्वतःच्या सुनेवर देखील ते घसरू लागलेले आहेत. याचा अर्थ सून कुठंतरी वरचढ होते आहे किंवा सुनेचं पारडं वरचढ होत आहे, जड होत आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात येऊ लागलंय. हे पवारांनी ज्या छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा ते सांगतात, त्या फुले दाम्पत्यांना असेल किंवा शाहू महाराजांनी असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असेल, महिलांचा सन्मान केला पाहिजे, महिलांना समानतेची वागणूक दिली पाहिजे. पुरुष आणि महिला या समसमान आहेत हे लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलं आणि पवार त्यांचा आदर्श सांगतात, मात्र त्यांनी महिलांना समान वागणूक द्या ही जी शिकवण दिलेली आहे ती पायदळी तुडवतात. पवार जसे दिसतात, जसे वागतात, जसे बोलतात त्या पद्धतीनं त्यांचं काम नाहीये हे अनेक वेळा महाराष्ट्रानं पाहिलेले आहे. पवारांनी एखाद्याच्या खांद्यावर हात ठेवला तर त्याचा करेक्ट कार्यक्रम ते करतात, हे आजपर्यंत अनेकांचे अनुभव आहेत. आणि त्यामुळंच पवार शाहू फुले आंबेडकर यांचे विचार आणि त्यांचा वारसा जरी सांगत असले तरी देखील ते त्यांचा वारसा जपत नाहीत, त्यांनी सांगितलेल्या विचारांवर चालत नाहीत आणि त्यामुळंच त्यांच्यासारख्या माणसाच्या तोंडून सुनेत्रा पवारांबद्दल म्हणजे स्वतःच्या सुनेबद्दल अशी असभ्य भाषा बाहेर पडते. पवारांकडून हे कधीच महाराष्ट्रातील जनतेला अपेक्षित नाहीये. निदान आता तरी पवार मोजून मापून बोलतील आणि त्यांचा जो काही सध्याचा दिनक्रम आहे त्यामध्ये ते सुधारणा करतील आणि महिलांबद्दल बोलताना विचार करून बोलतील अशी अपेक्षा करूया. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.